मला बदला नाही तर बदलाव आणायचा आहे, रणजित नाईक निंबाळकर यांनी हे वक्तव्य केलंय आणि त्यांच्या या वक्तव्याची सध्या चर्चा रंगू लागली आहे. तर मला बदला नाही तर बदलाव आणायचा आहे असं वक्तव्य आता रणजित नाईक निंबाळकर यांनी केलंय. त्यामुळे या वक्तव्यामुळे सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय. तर मला बदला नाही बदलाव आणायचंय असं वक्तव्य रणजित नाईक निंबाळकर यांनी केलंय.
कुठलेही बदल्याचं राजकारण, कुठल्याही अशा प्रकारचं राजकारण करण्यामध्ये मला इंटरेस्ट नाही. आम्हाला बदलाव आणायचा आहे, बदला घ्यायचा नाही. ज्या ज्या पद्धतीने ह्या अफवा पसरवल्या जातात, ह्या राजकीय दृष्ट्या हे योग्य नाही आणि सामाजिक दृष्ट्या सुद्धा योग्य नाही. एक प्रकारचं कल्चर या फलटण तालुक्याला आहे आणि ते सदैव आपण मेंटेन करण्याचा प्रयत्न करू.